तुम्ही किती दहा तारखेला येत आहे ना परत, पण अकरा तारखेला दुपारी तीन वाजता साधारण जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दौंडवरून भिगवण मार्गे शिवस्वराज्य यात्रेचं इंदापूरमध्ये आगमन होणार आहे आणि सराटी या ठिकाणी तीन वाजता शिवस्वराज्य यात्रेचा तो भव्यदिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. तरी मला इंदापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते असतील, मतदार बंधू भगिनी असतील, सर्वसामान्य जनतेला आव्हान करायचे की ज्यावेळेस साधारण एकच्या आसपास शिवस्वराज्य यात्रा ही भिगवणमध्ये येईल, भिगवण, पळसदेव, इंदापूर, वडापुरी, बावडा मार्गे सराटीमध्ये त्या सभेचं यात्रेचं सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, सरकारच्या विरोधामध्ये काही जे निवेदनं असतील ती निवेदनं ज्या त्या ठिकाणी सर्व संबंधित जे लोक आहेत त्यांनी त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करावा. आणि या तयारीसाठी आज ही मुख्य प पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे. आणि त्या सराटी या ठिकाणी महासंसद खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई त्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी इंदापूर तालुक्यातील ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणीबाबत यांच्याशी संपर्क साधावा. त्यामुळं आम्हाला भविष्यामध्ये जी काही लोकांची अडीअडचणी आहेत प्रत्येक भागामधल्या त्या समजून घेता येतील. त्यानंतर ती शिवस्वराज्य यात्रा ही बारामती या ठिकाणी मुक्कामी सा मुक्कामी जाणार आहे. तर जाताना सुद्धा साधारण बी के बी यांनी ही शिवस्वराज्य यात्रेचा प्रवास होईल. तर त्या भागातील सर्व लोकांनी ह्या सराटी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
कोण कोण येणार आहे?
जे या स या रॅलीबरोबर जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब आहेत, पण सराटीच्या सभेसाठी ताई स्वतः येणार आहेत सभेला.
सराटीत नेमकं कुठं आहे काय?
सराटीमध्ये आप्पासाहेब जग जगदाळे यांनी त्यांच्या त्या शाळेच्या ग्राउंडवर एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या ठिकाणी शाळेच्या मैदानामध्ये शि या शिवस्वराज्य ही जी यात्रा आहे त्याचं सभेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
इंदापूर इंदापूरमध्ये
इंदापूर मार्गे जाणार म्हणलं.
इंदापूरमध्ये थांबणार.
इंदापूरच्या ऐवजी त्या ठिकाणी ते पत्र्याचा मंडप बिंडप टाकलेला आहे सगळा, पावसाच्या शक्यता गृहीत धरून. त्यामुळं कुठंतरी एका ठिकाणी ठेवायची, इंदापूरमध्ये ठेवायची, ते ठिकाणी शेवटी सराटी ही फायनल झालेली.